जय जय रघुवीर समर्थ. मी यश महेश फणसळकर. मी पुण्यात राहतो. वय वर्ष तेरा. प्रथम मला ही संधी देणाऱ्या व मला आजीतुल्य असणाऱ्या अनुराधा आजीला नमस्कार. आम्ही मूळ सातारकर, त्यामुळे सज्जनगड व समर्थ रामदास स्वामी यांच्याबद्दल आदर आहे. स्वामींचे चरित्र व चारित्र्य मनाला भावते. माझ्या आजीमुळेच मला मनाच्या श्लोकांची गोडी लागली. मनाला उपदेश करण्याची स्वामींची कल्पनाही कौतुकास्पद आहे. कारण दुसऱ्यांना सांगून फरक पडत नाही, त्यामुळे स्वतःलाच बदलावे म्हणजे त्रास होत नाही, हा विचार यातून प्रकट होतो. असे वेगवेगळे सखोल ज्ञान प्रत्येक श्लोकातून मिळते. जय जय रघुवीर समर्थ ह्या घोषातही शुद्ध आचरण ठेवले तर समर्थ बनवा बनायला रघुवीर कसा मदत करतो हे समजते व जीवनात आमूलाग्र बदल होतो. <clears throat> सर्वच श्लोक म्हणायला सुलभ, सोपे, अर्थपूर्ण व मराठीतून असल्यामुळे जवळचे वाटतात. पण मला दिनाचा दयाळू मनाचा मवाळू, स्नेहाळू कृपाळू जनी दास पाळू, तया अंतरी क्रोध संताप कैचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा हा श्लोक आवडतो. कारण हा श्लोक म्हणजे मला आईचेच वर्णन वाटते. जसे मुलगा कितीही चुकीचा वागला, वाईट वागला तरी ती मुलावर मायाच करते, त्याला क्षमा करते. तसेच जो कोमल व मायाळू अंतःकरणाचा असतो तो दीन व दुखी लोकांवर दया करतो. त्याच्या त्याच्यात स्वार्थीपणा व परोपकारपणा अशा भावना नसतात. त्यामुळे त्याच्या मनात राग उतरत नाही. पण लोक स्वार्थी असतात, ते उपकार विसरून जातात व कृतघ्नपणे वागतात. तरीही जो न रागवता मदतीला धावून जातो व त्याची सेवा करायला मिळाली याबद्दल स्वतःलाच भाग्यवान समजतो, त्याला आईचीच उपमा दिली पाहिजे. तसे उच्चारण आचरण आपणात घडावे असे ज्याला वाटते त्यालाच मनाच्या श्लोकाचे मर्म समजले आहे असे म्हणावे लागेल व तोच खरा भक्त होऊ शकेल.